हाय, हॅलो, नमस्कार. तर मी सोनाली, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात? मस्त मजेत ना? तर आता सध्या उन्हाळा चालू आहे आणि सगळीकडे बायकांची एकच लगबग चालू आहे, ते म्हणजे उन्हाळी काम करायचं. आता जर उन्हाळ्यामध्ये हे कामं केली तर ते वर्षभर आपल्याला साठवणीत येतात आणि तेच आपण कधीही आपल्याला जेव्हा उपवास असेल किंवा एखादा सण असेल तर त्यावेळी आपण ते करू शकतो. तर त्यासाठी बघा आता इथे मी आज केलेले आहेत चिप्स केलेले आहेत आणि इतके सुंदर आणि एवढे छान झालेले आहेत, खूपच मस्त झालेले आहेत. तर त्यासाठी मी इथे ना 5 किलो बटाटे आणले होते आणि तेही खूप मोठे मोठे आणले होते, कारण जेणेकरून त्याचे चिप्सही छान येतील म्हणून. हे पहा, खूप मोठे मोठे बटाटे आणले होते, 5 किलो बटाटे आणले होते आणि त्याचे सर्वात प्रथम ते स्वच्छ धुवून घेतले असे आणि छानपैकी त्याच्यावरचे सगळे सालं आहेत ना ते सगळे काढून घेतलेत. हे पहा, आता अशी कामं करायची म्हटलं की घरातलं सगळं आवरल्यानंतरच करावं लागतं संध्याकाळच्या वेळेला, कारण हे बटाट्याचे चिप्स मी हे रात्रीच करून ठेवणार होते, कारण सकाळी फक्त ते वाफाळून घ्यायचे होते. आणि असे चिप्स करायचे म्हटलं की ते रात्री स्वच्छ करायचे, स्वच्छ पाण्याने धुवायचे आणि त्याचे वरचे साल सगळे काढायचे आणि आपल्या जी बटाट्याची किसणी असते वेफर्सची, त्या किसणीने ते सगळे बटाटे किसून घ्यायचे आणि ते 2 ते 3 पाण्यामध्ये छानपैकी असे धुवून ते तुरटीच्या पाण्यात ठेवावं लागतात की जेणेकरून ते आपले जे चिप्स आहेत ते एकदम पांढरे शुभ्र येतील तसे. तर आता ते पाहू शकता माझे हे बटाट्याचे जे साल आहे ते सगळे काढून झालेले आहेत. आणि आता ही जी किसणी आहे ती किसणी खूप छान आहे, कारण माझ्याकडे दुसरी नव्हती, ही पण मी शेजारनं मैत्रिणीकडनं आणली होती. हे पाहू शकता. आता याच्यावरती आहे ना छानपैकी असे आपण बटाट्याचे चिप्स करून घेणार आहोत आणि छान येतात ते मस्त, अगदी गोल आणि एकसारखे येतात, जाड पातळ काही येत नाही, एकसारखे सगळे चिप्स येत आहेत ते. आता काही जण बटाटे शिजवूनही करतात, पण शिजवून करायचं म्हटलं की ते खूप असा गाळ होतो, खूप हाताचा खूप रगडा वगैरे होतो, म्हणून म्हटलं तसे न करता असे चिप्स करायचे की जेणेकरून करायलाही सोपे आणि नंतर ते 2 मिनटात शिजवायचेही आणि छान होतात, म्हणून मी चिप्स हे असेच करत असते. तर आता हे बघा किती छान झाले चिप्स, एकच नंबर झालेले आहेत, मस्त झालेले आहेत चिप्स इथे, हे पाहू शकता. एका साईजमध्ये एका आकारामध्ये झालेले आहेत. फक्त बटाट्याची जी साईज आहे ना ती आपल्याला थोडीशी मोठी घ्यायची आहे, जेणेकरून चिप्स हे आपले मोठे मोठे येतील. जास्त जर बारीक बटाटे घेतले तर त्याला वेळही खूप जातो आणि ते चिप्सही खूप बारीक बारीक येतात. असे जर मोठे मोठे बटाटे घेतले ना तर चिप्सही छान होतात आणि खूप मस्त दिसायलाही सुंदर दिसतात आणि त्यांचा आकारही खूप छान येतो. आता ते बटाटे झाल्यानंतर आणि ते हे बटाटे किसाना एक काळजी घ्यायची की ते पाण्यातच किसायचे आहेत आणि पाण्यात लगेच ते टाकायचे आहेत, कारण जर तुम्ही बाहेर ठेवले तर ते काळे पडू शकतात. आता इथे बघा चिप्स झाले होते माझे, म्हणून म्हटलं थोडासा बटाट्याचा किसही करावा, कारण जेव्हा आपण खिचडी करतो तेव्हा मला खिचडीमध्ये बटाट्याचा किस हा खूप छान लागतो. मी डायरेक्ट ओला बटाट्याचं किसून नाही टाकत आहे, मला असं वाळलेला किस आवडतो खिचडीमध्ये, म्हणून म्हटलं एक थोडासा किसही करावा. तिथे बघा आता हे पाण्यामध्येच मी किसते बटाटा.
आणि ही जी किसणी आहे ती चौकोनी बॉक्सवाले आणि बटाट्याचा किस खूप छान आणि खूप मस्त आला होता. आता मला वाटलं वाळल्यानंतर तो जाड होईल, पण नाही, वाळल्यानंतर तो थोडासा बारीकच झाला, पण खूप छान झालेला आहे. पाहू शकते तर पाण्यात किसल्यामुळे तो अजिबात लालही पडला नाही आणि काळाही झाला नाही आहे. फक्त हे काम करताना थोडंसं हळू करावं लागतं, कारण किसणी लागण्याची शक्यता असते म्हणून. हे पहा, आता इथं आपले चिप्स आणि किस दोन्हीही किसून झालेलं आहे आणि ते आपण पाण्यात ठेवणार आहोत. हे पहा, तर आता आपल्या दोन्हीही बटाटे जे चिप्स आणि वेफर्स हे झालेले आहेत. आता इथे बघा, हे स्वच्छ मी एक 2 ते 3 पाण्यामध्ये छानपैकी असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ते एका पातेल्यात ठेवणार आहे. आता इथे आपले चिप्स हे धुवून झालेले आहेत आणि ते एका साईडला ठेवलेले आहेत. आता दुसऱ्या बाजूला मी लगेच आपल्या बटाट्याचा किसही स्वच्छपणे असे धुवून घेणार आहे. मी पाहू शकता, हा बटाट्याचा किस हे आपल्याला एक 2 ते 3 पाण्याने छानपैकी असं धुवून घ्यायचं आहे. तर इथे एका घमेल्यामध्ये मी चिप्स घेतलेले आहेत आणि एका पातेल्यामध्ये किस घेतलेला आहे. तर हे दोन्हीही आपल्याला पाण्यात बुडेपर्यंत एवढं पाणी घ्यायचं आहे आणि एक थोडासा तुरटीचा खडा फिरवायचा आहे आणि त्यातच तो टाकायचा आहे, कारण जेणेकरून जे आपण केलेले आहे ना चिप्स आणि किस हे लाल पडू नये किंवा काळा पडू नये म्हणून ते तुरटी टाकायची असते. तुरटी टाकल्यावरती त्याला एक वेगळाच कलर असा छान असे व्हाईट व्हाईट होतात सगळे, म्हणून याच्यामध्ये थोडीशी तुरटी टाकायची आहे. ती तुम्ही पावडर करूनही टाकू शकता किंवा असा खडाही टाकू शकता. फक्त खडा टाकताना एक काळजी घ्यायची, तो पूर्ण याच्यामध्ये असा फिरवायचा आहे आणि मगच तो टाकायचा आहे. हे पहा या पद्धतीने इथं. आणि ते आपल्याला छानपैकी असं रात्रभर पाण्यामध्ये झाकून ठेवायचं आहे. तर मी दोन्हीही छानपैकी असे झाकून ठेवलेले आहेत, हे पाहू शकता. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला ते त्यातला जो खडा तो विरघळूनच जातो, पण ते जे किस आणि चिप्स आहेत ते छानपैकी असे धुवून घ्यायचे आहेत आणि आपल्याला ते एका उकळीमध्ये फक्त शिजवून घ्यायचे आहेत. जास्त काही शिजवायचं नाही आहे, एका उकळीतच फक्त थोडंसंच क्रंचीपणा आला पाहिजे बस, जास्त ते लगेच असं फोड नाही झालं पाहिजे ना, थोडंसं शिजलं पाहिजे, कारण जर जास्त शिजलं तर ते वाळत घालताना प्रॉब्लेम येईल आणि मग ते असं चिकटतील एकमेकाला. त्याच्यामुळे फक्त एक उकळी आली ना की ते आपण लगेच बाजूला काढून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे आता आपले बटाट्याच्या किसले ते उकळी आलेली आहे. असा वरती पांढरा जेव्हा फेस आला ना तर समजायचं आपला बटाट्याचा किस हा शिजलेला आहे आणि आपण आता तो काढून घेणार आहोत. आणि असाच तो आपल्याला वरती उन्हामध्ये कडक वाळत घालायचा आहे. हे बघा, आता हा मी एका चाळणीमध्ये काढून घेतला, कारण त्यातलं सगळं पाणी आपल्याला गाळून काढायचं आहे.
आता आपला किस हा शिजून झालेला आहे. तर आता मी एका बाजूला पातेल्यामध्ये पाण्यात शिजून घेत आहे चिप्स. आता चिप्स शिजवताना पण तीच काळजी घ्यायची की ते जास्त प्रमाणात शिजवायचं नाही, आपण फक्त एक उकळी आणायची आणि ते बाजूला काढून घ्यायचं आहे. आता शिजवताना यात फक्त काय टाकलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे की जेणेकरून ते तळल्यानंतर हे छानपैकी असे लागतील म्हणून. तसंच बघा वरती केल्यानंतर मग मी एका खाली बेडशीट टाकलं होतं, त्याच्यावरती प्लॅस्टिकचा कागद टाकला होता आणि त्यावरतीच आपल्याला हे वाळत घालायचं आहे. जर तुम्ही कपड्यावरती साडीवरती जर वाळत घातलं तर ते चिकटतं शक्यतो, म्हणून हे प्लॅस्टिक पेपर असतो त्यावरतीच ते वाळत घालायचं आहे. हे पहा, आता इथे मी किस हा टाकलेला आहे आणि छान झालेला आहे, एकदम पांढरा पांढरा झालेला आहे. पाहू शकता खूप मस्त आणि सुट्टा सुट्टाही झालेला आहे, असा मोकळा मोकळा झालेला आहे, जास्त काही चिकटलं. जर तुम्ही त्याला जास्त शिजवला तर तो चिकटू शकतो, पण तो तुम्ही जर त्याला वेळेत म्हणजे योग्य प्रमाणात जर शिजवला तर तो एकमेकांना चिकटत नाही. हे पहा कसा मोकळा मोकळा झालेला आहे इथे किस. आता चिप्स करायचं कारण म्हणजे तो खिचडीतही खूप छान लागतो. तुम्ही खिचडी करताना जर आपण कसा बटाटा कापून डायरेक्ट कापून तेलामध्ये टाकतो, तर तसंच हे किस आहे 1-2 मिनटं पाण्यामध्ये भिजवायचं आणि त्याच तेलामध्ये तो छानपैकी असा परतून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपण जी आपली खिचडीची प्रोसेस असते ती करायची. एक नंबर खिचडी लागते, खूप छान आणि खूप टेस्ट लागते खिचडी. म्हणूनच मी आज थोडासा किस करत आहे, कारण किस शक्यतो जास्त घरात कोणाला आवडत नाही आहे. चिप्स थोडेसे जास्त केलेले आहेत म्हणून. तर हे पाहू शकता इथे किस आपला वाळत घालून झालेला आहे. तर हे पहा इथे मी दोन्ही पातेल्यामध्ये ठेवलं होतं की जेणेकरून पटकन होईल, कारण नंतर उन्हाचं वाळत घालण्यापेक्षा आपलं थोडीशी सावली होती वरती, म्हणून म्हटलं त्याला पटकन होईल यासाठी दोन्ही पातेल्यामध्ये ठेवलं होतं. तर आता हे पहा इथे हे चिप्स आपले झालेले आहेत, एक उकळी आलेले आहेत, छानपैकी त्याला वरती पांढरा पांढरा असा फेस आलेला आहे. असंच की समजून जायचं की आपले चिप्स हे शिजलेले आहेत. हे पहा तर दोन्ही पातेल्यात शिजून झालेले आहेत आपले चिप्स आणि आता हे छानपैकी चाळणीने चाळून ते आपल्याला वरती वाळत घालायचे आहेत. चिप्स करताना एकच काळजी घ्यायची की तो चिप्स आहे तो पटकन असा फोल्ड झाला नाही पाहिजे. नाही जर लगेच फोल्ड झाला तर समजायचं तो जास्त शिजलेला आहे. आपला तो योग्य प्रमाणातच शिजवून घ्यायचा आहे की जेणेकरून ते छान होते. आता हे पहा इथे चिप्स झालेले आहेत आणि मी ते गाळून घेतलेले आहे चाळणीने. हे पहा यापैकी थोडंसं प्रेस केल्यानंतरच तो चिप्स हा फोल्ड झाला पाहिजे, लगेच नाही झाला पाहिजे, तर तो चांगला शिजतो. तरी चिप्स वाळत घालताना एक काळजी घ्यायची की तो एक एक चिप्स हा आपल्याला वेगवेगळा करूनच वाळत घालायचा आहे. जर तुम्ही तसाच वाळत घातला तर ते सगळे एकमेकांना चिपकतं आणि ते चिपकल्यानंतर ते नंतर आपण डब्यामध्ये भरून ठेवताना ते मोडतात. त्याच्यामुळे तुम्ही हे चिप्स आहेत ना थोडे एक एक वेगवेगळा करूनच आपल्याला तो वाळत घालायचा आहे. त्याच्यामुळे फक्त वाळत घालायला थोडासा त्रास आहे, बाकी काही नाही आहे. तर आता इथे आपले चिप्स वाळून झालेले आहेत आणि म्हटलं चला थोडीशी तळून पाहूयात म्हणून म्हटलं हे पहा खूप सुंदर आणि खूप छान झाले होते. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, त्याच्यामुळे त्यांची जे तळल्यानंतर हे पहा, एकदम पांढरे शुभ्र दिसत होते. आता चिप्सही आपले वाळले होते आणि किसही वाळला होता, तर मी तुम्हाला दोन्हीही तळून दाखवते. हे पहा, आता आपण चिप्स तळून झालेले आहेत. आता आपण थोडासा किस तळणार. हे पहा तुम्ही, आणि फुलले तेवढे छान फुललेले आहेत ना, ते खूप सुंदर झालेले आहेत. आता यावर टाकताना थोडी फक्त लाल मिरची पावडर टाकायची आहे, मसाला म्हणून, तो खूप छान टेस्ट लागते त्याची. हे पहा, पाहू शकता, दिसायलाही खूप सुंदर दिसतात आणि खायला तर एकच नंबर लागतात, मुलांना तर खूप आवडले. हे बघा, यामध्ये थोडीशी एक लाल मिरची पावडर त्याच्यावरती टाकायची आहे आणि तसेच खायचे. खूप सुंदर आणि खूप टेस्टी झालेले आहे. तुम्हाला असे चिप्स आणि किस जर बनवायचे असेल तर ही रेसिपी नक्की करून बघा. खूप छान चिप्स आणि वेफर्स होतात. हे पहा, मुलंही खूप छान आवडीने खाता येते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच वेगवेगळ्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.